कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
लेट्यूस ग्रीन आणि लेट्यूस पर्पल हे दोन आहेत. जसं की पाहतो आपण हल्लीचा बर्गर सँडविचमध्ये ह्याचे पानं यूज केले जातात आणि पर्पलचे पण जे आहेत तेच आपण सॅलड म्हणून मोस्टली 5 स्टार हॉटेलमध्ये यूज करतो. आणि शेतकऱ्यांना जास्त ह्याच्याबद्दल अवेअरनेस नाही आहे आपल्याकडे बघतो, पण काही शेतकरी आहेत जे पॉली हाऊसला किंवा हायड्रोपॉनिक्समध्ये ग्रोन करतायत. पण आपण ह्या एक्झिबिशनच्या थ्रू आपण हे ओपन कंडिशनला पण ग्रो करू शकलो आहे. ह्याचा जो जनरली जो सीझन आहे आपण रब्बीला ग्रो करतो. आता हे तुम्हाला दिसते, पण हे जनरली ओव्हरग्रोथ झाले, ह्याच्यामध्ये आपण सीड प्रोडक्शन पण घेऊ शकतो. नंतर शेतकऱ्यांना बी जे आहेत ते तुम्हाला कंपनी थ्रूच भेटू शकेल. उरळी कांचनकडे वगैरे बायोटेकच्या कंपन्या आहेत, त्यांच्याकडे तुम्हाला ह्याचे सीड्स आणि सीडलिंग दोन्ही अवेलेबल होईल. उत्पादन खर्च आता मल्चिंग वगैरे लावायचं असेल तर आपल्याला 1.5 लाखापर्यंतच खर्च जातो, पण ग्रॉस इन्कम बघितला तर आपल्याला ह्याच्यामध्ये 5 लाखापर्यंत भेटतो. ॲप्रॉक्झिमेट तुम्ही 3.5 ते 4पर्यंत ह्याच्यामध्ये बेनिफिट टू कॉस्ट रेशो आहे. आणि न्यूट्रिशन व्हॅल्यू बघायचं गेलं तर मोस्टली पर्पलमध्ये जास्त आहे, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी कॅन्सर प्रॉपर्टी ग्रीनपेक्षा जास्त आहेत, पण दोन्ही पण आपण यूज करू शकतो. दोन्हीमध्ये व्हिटॅमिन्स, न्यूट्रिशन भरपूर आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये सीड प्रोडक्शन घेऊ शकता. जनरली पहिलं हार्वेस्टिंग आहे ते आपल्याला पानं जर आपल्याला हवी असतील तर आपण 45 दिवसापर्यंतच ह्याची ग्रोथ करून पानं घेऊ शकतो आणि ओव्हर ग्रोथ करून त्याच्यापासून आपण सीड पण मिळवू शकतो. ऑर्गॅनिक पद्धती म्हणजे आपण कोणत्याही रसायन खतांचा वापर केलेला नाही. याच्यामध्ये सगळे त्याच्या प्लांटच्या वाढीसाठी आपण जीवामृत वगैरे वापरलेलं आहे. BVM plant प्रोटेक्शनसाठी नीम ऑइल वगैरे, मेटारायझियम, रायझोबियम किंवा ॲझोटोबॅक्टर अशी खतं वापरली गेलेली आहेत. त्यामुळे कोणत्याही रसायन खतांचा वापर न करता एक रेसिड्यू फ्री पद्धतीने आपण हे प्लांट्स ग्रो केलेला आहे. ह्याची उंची जी आहे जनरली तुम्हाला 30 ते 35 सेंटीमीटरमध्ये पर्यंतच प्लांट वाढतं, ज्यावेळेस आपल्याला एक खाण्यायोग्य असतं. नंतर आपण ते मोठं होऊन त्याच्यामध्ये सीड पण तयार होतं. हे आता आम्ही जानेवारीमध्ये लावलेलं आहे, पण जनरली तुम्ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लावू शकता. जानेवारीपासून आता हे 2 महिन्याचं, 2-2.5 महिन्याचं होत आलेलं आहे. ह्याच्यासाठी फक्त ओपन कंडिशनला पाहिजे असेल तर हा रब्बी हंगामच आहे, पण पॉली हाऊसमध्ये ग्रो करायचं असेल तर हे तुम्ही तिन्ही सीझनला कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये लावू शकता. हो, बाजारपेठ उपलब्ध आहे. म्हणजे आपण स्वारगेट जे APMC market आहे तिथं पण एक्झॉटिकसाठी मार्केट अवेलेबल आहे, किंवा तुम्ही बिग बास्केट जे रिलायन्स वगैरे आहे त्याच्यामध्ये पण ऑनलाईन पण तुम्ही विकू शकता.